नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नागपूर पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीस येथे आलेलो आहोत. येथे येणाऱ्या वाचकांच्या काही प्रतिक्रिया आपण घेत आहोत. यामध्ये विद्यार्थी, पालक, पुरुष तर शाळेतील काही शिक्षिका सुद्धा आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया या छोट्याशा मुलाखतीमध्ये. या नागपूर पुस्तक महोत्सवामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या वाचकांच्या प्रतिक्रिया घेण्याचं काम कनक खुशी न्यूज चॅनलकडून केल्या गेलेलं आहे आणि ह्या कनक खुशी न्यूज चॅनलकडून या वाचकांना एक मनमोकळेपणाने बोलणारे वाचक आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया कनक खुशी न्यूज चॅनलवर.
तुमचा इंटरव्ह्यू घेत आहे. आपण हे नागपूर पुस्तक मेळ्यामध्ये आपण आले आहे, तर आपल्याला काय वाटते या पुस्तक मेळ्यामध्ये आल्यानंतर?
ॲक्च्युली काय, इथे जवळपास तीनशे च्या वर स्टॉल्स आहेत आणि खूप सुंदर आयोजन केलेलं आहे. सर्व प्रकारच्या अ, याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत, म्हणजे लँग्वेज आहेत, मराठी, हिंदी, इंग्लिश आणि सर्व स्तरावरच्या मुलांकरता, लहान मुलं, मीडियम एज, एजेड, सर्व दृष्टीने आणि सर्व स्तरातल्या प्रकारची पुस्तकं आहेत. मी जस्ट बघतोय, अजून पूर्ण माझं बघून व्हायचं आहे, पण मला मी ना
कुठून आलेत आपण? काय नाव आपलं?
अनिल पनके.
आपण अं, मग पुस्तक अं, खरेदी करण्यासाठी काय तुमचा
हां हां बिलकुल. मलाही वाचण्याची आवड आहे, माझ्या मुलालाही आहे आणि माझे काही नातेवाईक आहेत, काही भाचे पुतणे, तेही आवडतात, तर त्यांच्या दृष्टीने मी पण घेतो आहे.
कशा प्रकारचे पुस्तक आपल्याला आवडतात?
मला बेसिकली म्हणजे राजकारणा राजकारणासंदर्भात इथे हिस्ट्रीबद्दलही आवडतं. इवन मला रहस्यकथा पण आवडतं, मराठी पण आवडतं, इंग्लिश पण आवडतं, दोन्ही पण आवडतं आणि माझ्या मुलालाही पण त्याच प्रकारे आवडतं, त्यामुळे मी त्या दृष्टीने पुस्तकं बघतो.
कितीचा टार्गेट ठेवला मग तुम्ही? तुम्ही किती म्हणजे पर्चेसिंग करण्याचं तुम्हाला?
नाही, असं काही असं मुळीच नाही. माझं टार्गेट असंच काही नाही.
<laughs>
जर आवडलं, खूप चांगलं मनाला भावलं तर आम्ही घेतो तसं.
अच्छा.
आणि अजून बघतोय, म्हणजे अजून बरंचसं बघून व्हायचं आहे.
हां हां हां.
जेवढं शक्य आहे तेवढं मी बघतोय.
बाकी अं, आपल्या नागपूरच्या जे आपले अं, आपले नागरिक आहेत त्यांना आपण या पुस्तक मेळ्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली मला तर वाटतं ऑलरेडी आजच्या जमान्यामध्ये सोशल मीडियामध्ये संपूर्ण त्याच्याबद्दल ऑलरेडी मा माहीत झालेलं आहे. म्हणजे सर्वांना कळलेलं आहे, लहान मुलं असो, यंग असो, कारण पेपरमध्ये आहे, न्यूजमध्ये आहे, चॅनेल्समध्ये आहे, आपल्या एफ एम बँड पण आहे. इव्हन शाळाचे पण पूर्ण पूर्ण येतात आहेत सर्वजण आपल्या मुलांना घेऊन शिक्षण घेऊन. त्याच्यामुळे तसं सर्वांनाच इथे मुलं अगदी आणि संपूर्णपणे आहे.
म्हणजे अवेअरनेस झालेला आहे सध्या, पब्लिसिटी पण झालेली आहे.
म्हणजे मला जाणवता येतं की बऱ्यापैकी आहे आणि खूप चांगले चांगले नामांकित इथे आता पुढे जाऊन या चार आठ दिवसात येणार आहेत, सर्व वक्ते वक्ते येणार आहेत, काही लेखक आहे, काही कोणी कुठल्या कुठल्या स्तरावरचे मिळणार आहेत, ते मिळणार आहेत, ते त्यांनी तसंही ठेवलेलं आहे.
ऑथर्स वगैरे नाही, ऑथर्स वगैरे इथे अवेलेबल असतात, त्यांच्यासोबत आपल्याला गप्पा गोष्टी करायला मिळतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
बिलकुल बिलकुल.
त्याप्रमाणे खूपच सुंदर आयोजित केलेलं आहे आणि दरवर्षी असं व्हायला.
Okay, thank you. Speaker नाही आणलेला आहे.
तुम्ही नाव सांगा तुमचं आणि शाळेचं नाव वगैरे सांगा.
हां,
माझे नाव लक्ष पप्पू भुरे आहे. मी सरस्वती शिशु मंदिर प्राथमिक विद्यालयमध्ये शिकतो, ते जयताळ्यामध्ये आहे. माझं नाव.
ठीक. अच्छा, तुम्ही हे पुस्तक मेळ्यामध्ये आले, काय वाटते तुम्हाला हे पुस्तक? बुक नागपूर बुक स्टॉलमध्ये आले आहे आपला, या याच्या माहिती आहे का तुम्हाला? चिल्ड्रन बुक स्टॉल लिहिलेला आहे इथे. हे पुस्तक लहान पो- म्हणजे अं, जे शाळेचे मुलं आहे त्याच्यासाठी इथे पुस्तक आहे. तर हे पुस्तक पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटते?
शांततेने वाचलं पाहिजे आणि जे भेटत आहे शिकायला ते ग्रहण करायचं.
तर तुम्हाला हे वाचता येते का मग पुस्तकं? कोणत्या इंग्लिश भाषेतली वाचतात की मराठी?
इंग्लिश मराठी दोन्ही.
दोन्ही भाषेतली वाचता का? अच्छा अच्छा.
तुम्ही काय करता बस्ती?
तर तुम्ही अं, पुस्तक वगैरे खरेदी केले का तुम्ही?
नाही, आम्हाला सांगलेत ना पैसे आणायचे म्हणून.
अच्छा, पुस्तकं घ्यायसाठी तुमच्याकडे पैसे अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही पुस्तकं घेत नाही आहे. अच्छा, तुमची इच्छा आहे का पुस्तकं खरेदी करण्याची वगैरे?
हो.
अच्छा, मग तुम्ही तुमच्या टीचर लोकांना वगैरे याच्याबद्दल काही बोलले का?
नाही, टीचर नाही दिसले.
अरे, टीचर नाही दिसून राहिले आहेत का? अच्छा, तर तुम्ही तुमच्या टीचरला आता संपर्क करा आणि त्यांना सांगा की आम्हाला पुस्तक घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यांना नाही काही मदत केली तर मग आम्ही आहो इथे, आपण काहीतरी करू तुमच्या पुस्तक घेण्यासाठी. तुमचं नाव काय?
हर्षदा हर्षदा
हां, थोडंसं हां थोडंसं जोरात बोला.
हर्षदा
कुठून आले आपण? कुठून आले आपण?
सरस्वती शिशु मंदिर.
सरस्वती शिशु मंदिर. तर हे पु- नागपूर पुस्तक मेळ्यामध्ये तुम्ही आला, तुम्हाला काय वाटतं या पुस्तक मेळ्याबद्दल?
छान आहे.
कोणती पुस्तकं आवडली तुम्हाला?
आता म्हणजे ते अ, भूतांची कहाणी ते आवडली.
कोणत्या कोणत्या कहाण्या वाचल्या तुम्ही आता?
वाचले नाही फक्त कहाण्या वाचण्यात येत होते.
फक्त वाचूनच येत आहे.
मराठी.
गर्दी होती.
अच्छा अच्छा. इथे तर आता काही गर्दी नाही आहे आणि हे चिल्ड्रन बुक स्टॉलच आहे, तुमच्यासाठी खास खास पुस्तक आहे. इथे कोणती पुस्तकं नाही बघितले का तुम्ही?
नाही, आता
अच्छा अच्छा. तर असे कोणत्या प्रकारची पुस्तकं आवडतात तुम्हाला?
जे
नाही नाही, तुम्हाला आवड कोणत्या पुस्तकाची आहे?
कॉमेडी.
कॉमेडी पुस्तकाची. मग तुम्हाला आता तुम्ही यांना विचारलं का मग कोणते कॉमेडी पुस्तक आहे वगैरे हे जे बुक स्टॉलमध्ये आहे?
आत्ताच आलो आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्हाला तुम्हाला परचेस वगैरे करायचे आहे का पुस्तकं? मग आणले आहे का तुम्ही पैसे वगैरे?
नाही.
अच्छा, मग काय करायला आता पुस्तकं परचेस करायचे आहे ना?
मॅमला काम मॅमने दिले तर घेऊ.
अच्छा, ठीक आहे.
बरं, एक मिनिट.
मी एकात्मता हाय उच्च प्राथमिक विद्यालय, एकात्मता नगर.
आणि नाव काय आपलं?
माझं शुभांगी कातुरे.
आणि आपलं धनश्री. अच्छा, तर आज अ, कितवीपर्यंतच्या मुलांना तुम्ही आणलेलं आहे इथे?
हॅलो. आम्ही प आम्ही इथे आतमध्येच आहे. थोडंसं ते मुलाखत घेत आहेत, मग पाच मिनिटात येते.
अच्छा, फिफ्थ टू टेनपर्यंत आणलेलं आहे.
मुलाखत घेत आहे, पाच मिनिटात येते.
मग अ, मुलांनी काही पुस्तकांची खरेदी वगैरे केलेली आहे का?
हो, एक मिनिट सर, एक.
अच्छा, कोणत्या प्रकारच्या पुस्तकांची खरेदी केलेली आहे?
स्टोरी बुक्स, इंग्लिश, मॅथ्स, त्यांना जे बेसिक आहे त्याच्या हिशोबाने. अच्छा, म्हणजे शालेय जे त्यांचे
हा, शालेय जीवनावर आधारित पुस्तकांना.
आणि इतर अ, वाचन वाचन करण्यासाठी वगैरे काही खरेदी केलं
हे मुलांना म्हणजे एखादं एंटरटेनमेंट व्हावं म्हणून मधल्या काळात आम्ही चुटक्यांचं जे छोटं छोटं पुस्तक आहे विद्यार्थ्यांना, मैफिली चुटके म्हणून असं एक पुस्तक होतं, ते पण मी घेतलं आहे मुलांना वर्गात.
म्हणजे शाळेमध्ये लायब्ररी वगैरे आहे का तुमच्या?
आणि अल्फाबेट्स. हो, आहे.
आहे. मग शाळेमध्ये पण तुम्ही वाटप करता का मुलांना पुस्तक?
हो, शाळेतले आम्ही जेव्हा रेस्ट पिरियड असते त्यावेळेला मुलांना छोटे छोटे म्हणजे गोष्टींचे पुस्तकं वगैरे जे शाळेमधून आम्हाला मिळतं ते पुस्तक आम्ही विद्यार्थ्यांकडनं वाचून घेतो.
पण ते वाचतात का मग मुलं?
हो, वाचण्याचा प्रयत्न करतात आहे थोडंसं, म्हणजे त्यांना इंटरेस्ट आहे, ते चित्र असतात त्याच्यामुळे. आणि आमचं कसं पा एक ते सातपर्यंत असल्यामुळे छोटी मुलं आहे आणि आम्ही स्लम एरियातले असल्यामुळे त्यांना चित्राचं जास्त आकर्षण असते आणि चित्राच्या आकर्षणामुळे ते मुलं वाचण्याचा प्रयत्न करतात, कुठेतरी त्यांची जुळवाजुळव करत असतात.
हो, पण असा एक अ, तुम्ही एखादी प्रोग्राम वगैरे घेता का की पुस्तक वाटप केल्यानंतर मग मुलांना का कोणतं पुस्तक दिलं होतं, मग आपल्याला समजून यावं त्याच्यासाठी त्यांनी वाचलं की नाही वाचलं, तर परत त्यांना पुस्तकातून काय समजलं हे तुम्ही विचारता का?
हो, त्याच्यानंतर आम्ही बोध घेतो ना.
म्हणजे त्यांना असं वाटायला पाहिजे की आपण वाचून गेलं पाहिजे, मॅडम विचारणार आहेत आपल्याला.
हां, त्यांच्या हो हो त्याच्यावर छोटे छोटे क्वेश्चन विचारतो आम्ही त्यांना की आज तुम्ही या या पुस्तकामधनं काय वाचलं, याच्यामधून तुम्हाला काय बोध मिळाला आणि तुम्ही या पुस्तकाच्या वाचण्या वाचल्यानंतर विद्या म्हणजे तुम्ही आपल्या जीवनामध्ये त्याचा काय उपयोग करणार आहे, की वाईट की चांगलं, या सर्व गोष्टींची आम्ही शहानिशा मूल्यमापन करतो.
हो. पण अ, आजच्या घडीला म्हणजे आपण बघतो का मुला आपल्याला तर आवश्यकच झालेला आहे मोबाईल, पण मुलांनाही तेवढाच आवश्यक झालेला आहे. त्या त्यामुळं पुस्तकांकडं मुलांचं दुर्लक्ष होत आहे. तर त्याच्यासाठी म्हणजे आपण काय प्रोग्राम आणखी अ, व- योजले पाहिजे किंवा त्या- त्यांना वाचनाची आवड लागावी म्हणून आपण आणखी काय शाळेकडून म्हणा किंवा पालकांकडून म्हणा आपण काय योजना आणखी आहेत आपल्या?
छोट्या छोट्या म्हणजे पुस्तक पिढी म्हणजे नाही का आपल्या लायब्ररीसारखे छोटे छोटे गोष्टींची पुस्तकं आहे, कॉमिक्स आहे मुलांना, अशा प्रकारे जर त्यांना वाचणं आणि ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट व्हावा म्हणून एका एक छोटी स्टोरी द्यायची आणि त्याच्यानंतर त्याला ड्रॉइंग तयार करायला सांगायचे त्या स्टोरीनुसार, किंवा ड्रॉइंग दिल्यानंतर ती स्टोरी डेव्हलप करायला सांगायची.
हं, हं, हं.
अशा प्रकारे आपण त्याचं म्हणजे करू शकतो.
मुलांमध्ये आवड निर्माण करू शकतो.
आवड नाही.
आणि हे आजचं जे पुस्तक प्रपा प्रकाशन आहे, इथे तुम्ही मुलांना आणलं तर कदाचित त्यांच्या मनामध्ये आणखी थोडी आणखी जास्त गोडी निर्माण होईल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.